रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
बिहार बुद्धगया येथील महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यात द्या. बौद्ध समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. भारतातील ज्या त्या धर्माची स्थळं ज्या त्या धर्मातील अनुयायांच्या तसेच धर्मगुरूंच्या ताब्यात आहेत आणि त्यांच्याकडून त्याची देखभाल आणि संरक्षण होत आहे, परंतु संपूर्ण विश्वाला शांतता आणि दुःखमुक्तीचा महान संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांना सम्यक संबोधित प्राप्त होणारे स्थळ म्हणजे बुद्धगया आणि या ठिकाणीच महाबोधी विहार आहे. जगातील संपूर्ण बौद्ध अनुयायांचे हे अतिशय पूज्य आणि पवित्र ठिकाण आहे, परंतु या ठिकाणी इतर धर्मातील लोकांनी कब्जा केला असून बौद्ध धर्माच्या विसंगत कृत्य या ठिकाणी केले जात आहेत. याकरिता बुद्धगया मंदिर अधिनियम 1949 अनुच्छेद 13, 25 आणि 26 अंतर्गत आम्हाला न्याय मिळावा याकरिता संपूर्ण देशभर महाबोधी विहार मुक्ती आंदोलन सुरू आहे. वर नमूद अनुच्छेदांचा जाणीवपूर्वक संबंधित अधिकारी आणि व्यवस्थापक यांच्याकडून भंग होत असून बौद्ध अनुयायांच्या भावना दुखावण्याचे काम होत आहे. तरी आमच्या या रास्त मागणीचा विचार होऊन महाबोधी विहार याचा ताबा बौद्धांकडे द्यावा, अन्यथा भारतासहित संपूर्ण जगामध्ये संतापाची लाट पसरेल. याची झळ तेथील सामाजिक अर्थव्यवस्था व्यवस्था याला लागेल आणि त्याची संपूर्ण जबाबदारी या देशाचे पंतप्रधान, गृहमंत्री तसेच बिहार राज्याचे मुख्यमंत्री आणि त्यांचे मंत्रिमंडळ यांना लागेल, अशा आशयाचे निवेदन जिल्हाधिकारी सांगली यांच्यातर्फे मुख्यमंत्री बिहार, राष्ट्रपती भारत सरकार, प्रधानमंत्री भारत सरकार यांना देण्यात आलेले आहे. यावेळी भारतीय बौद्ध महासभा सांगली जिल्हा अध्यक्ष रुपेश तामगावकर, संजय कांबळे, विशाल कांबळे, वंचित बहुजन आघाडीचे सांगली शहराध्यक्ष विनायक मोरे, जितेंद्र कोलप, कमलताई खांडेकर, उल्काताई तामगावकर, अलका वाघमारे, प्रशांत वाघमारे, संजय भूपाल कांबळे, जगदीश कांबळे, योगेश कुरणे, मनोज संदेश, शंकर माने, सुनील खांडेकर, बाळासो वाघमारे, विद्याधर कांबळे, विजय मोटे, हिरामण भगत, शीलाराणी कांबळे, जयश्री लोखंडे, शर्मिली तासगावकर, सुनीता डावरे, संजीवनी कांबळे, युवराज कांबळे यांच्यासह मोठ्या संख्येने बौद्ध बांधव उपस्थित होते.